valid ballot papers and one postal ballot paper was also received were segregated and the valid ballot papers were distributed according to the first preference vote secured by each candidate the postal ballot has been treated as returned and cancelled as the elector declined to cast his vote 767 votes were polled out of which 752 were valid and 15 were invalid. The quota sufficient to get a candidate elected as vice president was determined by dividing the total number of first preference votes secured by both the candidates by two and then adding one to the quotient. The said quota was 377. As all of you are aware, the value of votes for the presidential election is one. Shri Buchi Reddy Sudarshan Reddy has secured 300 first preference votes and Shri C.P. Radhakrishnan has secured 452 first preference votes. As the first preference vote secured by Shri C.P. Radhakrishnan was greater than the requisite quota, in pursuance of provisions contained in section 11 of the Presidential and Vice Presidential Elections Act 1952, 31 of 1952, read with Rule 35 of the Presidential and Vice Presidential Election Rules 1974. I, P.C. Modi, the returning officer for the Vice Presidential Election 2025, hereby declare that Shri C.P. Radhakrishnan, Jal Bhushan, Raj Bhavan, Valkeshwar Road, Malabar Hill, Mumbai, has been duly elected to the office of Vice President of India. The result is being sent to the Election Commission of India and the Ministry of Law and Justice as per the extent provisions under Section 12 of the Presidential and Vice Presidential Election Act 1952 and Rule 35 of the Presidential and Vice Presidential Election Rules 1974. Overall, the 17th Vice Presidential election was conducted in a free, Fair and orderly manner. I would like to take this opportunity to thank the candidates and their authorized representatives for their cooperation, which facilitated early completion of the proceedings. Thank you. आप चाहते हैं पूरा पढ़ू या सिर्फ श्री बुच्ची रेड्डी सुदर्शन रेड्डी को एक सेकेंडा श्री बुच्ची रेड्डी सुदर्शन रेड्डी को 300 प्रथम वरीयता के मत प्राप्त हुए और श्री सीपी पी राधाकृष्ण को चार प्रथम वरीयता के मत प्राप्त हुए चूंकि श्री सीपी पी राधाकृष्ण को अपेक्षित कोटे से अधिक वरीयता के मत प्राप्त हुए इसलिए राष्ट्रपति और उपराष्ट्रपति निर्वाचन नियम 1974 के नियम 35 के साथ पठित राष्ट्रपति और उपराष्ट्रपति निर्वाचन अधिनियम उन्नीस की धारा 11 के अंतर्विष्ट उपबंधों के अनुसरण में मैं पीसी मोदी उपराष्ट्रपति निर्वाचन 2025 के निर्वाचन अधिकारी एतद द्वारा घोषित करता हूँ कि श्री सी पी राधाकृष्णन भारत के उपराष्ट्रपति के पद पर विधिवत निर्वाचित हुए हैं धन्यवाद पंद्रह सेवन सिक्स सेवन धन्यवाद तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आणि त्याचा निकाल समोर आलेला आहे इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी हे पराभूत झालेले आहेत त्यांना पहिल्या पसंतीची तीनशे मतं मिळाली आहेत तर सी पी राधाकृष्णन हे भारताचे नवे उपराष्ट्रपती असणार आहेत त्यांना पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मतं मिळालेली आहेत आणि सतराव्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा निकाल समोर आलेला आहे सी पी राधाकृष्णन हे भारताचे उपराष्ट्रपती असणार आहेत सी पी राधाकृष्णन यांना पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मतं मिळाली तर बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतं मिळालेली आहेत त्यामुळं सी पी राधाकृष्णन यांचा उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीत विजयी झालाय सुदर्शन रेड्डी हे इंडिया आघाडीचे उमेदवार होते त्यांचा पराभव झालाय तर राधाकृष्णन यांचा विजय झालेला आहे आणि आता सी पी राधाकृष्णन हे भारताचे उपराष्ट्रपती असणार आहेत सी पी राधाकृष्णन भारताचे नवे उपराष्ट्रपती म्हणून काम पाहतील एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन हे विजयी झालेले आहेत तर सी पी राधाकृष्णन यांना पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मतं मिळाली इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी हे पराभूत झालेले आहेत त्यांना पहिल्या पसंतीची तीनशे मतं मिळालेली आहेत त्यामुळं सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकलेले आहेत विजयी झालेत एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मतं मिळाली एकूण सातशे सदुसष्ट मतदान झालं होतं यापैकी पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मतं हे एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना मिळाली आणि त्यांचा विजय झाला आहे तर सुदर्शन रेड्डी इंडिया आघाडीचे उमेदवार यांना पहिल्या पसंतीची तीनशे मतं मिळाली त्यांचा पराभव झालेला आहे त्यामुळे आता सी पी राधाकृष्णन हे भारताचे उपराष्ट्रपती असणार आहेत गेल्या अनेक दिवसांपासून या निवडणुकीकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये नेमका कुणाचा विजय होणार याकडे साऱ्यांचं लक्ष होतं दोनही उमेदवारांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांनी अनेक खासदारांच्या भेटीसुद्धा घेतल्या होत्या नेत्यांच्या भेटी घेतल्या होत्या विजयासाठी प्रयत्न केले होते आणि अखेर आज निवडणूक पार पडली निकालसुद्धा समोर आलेला आहे एन आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांना पहिल्या पसंतीची तीनशे मते मिळाली तर एन डी ए आघाडीचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मतं मिळाली आणि सी पी राधाकृष्णन यांचा विजय झालेला आहे सी पी राधाकृष्णन हे भारताचे नवे उपराष्ट्रपती असणार आहेत एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांचा या निवडणुकीत विजय झालाय एकूण सातशे सदुसष्ट मतदान झालं यापैकी पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मतं ही एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना मिळाली आणि सी पी राधाकृष्णन यांचा विजय झालाय आता सी पी राधाकृष्णन हे भारताचे नवे उपराष्ट्रपती असणार आहेत अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी अमेय चुंबले आपल्यासोबत जुळले आहेत अमेयजी या निकालाकडे तुम्ही कसं पाहताय आपण जर बघितलं तर जगदीश धनखड यांनी तडकाफटकी राजीनामा दिल्यामुळे या निवडणुकीची गरज निर्माण झाली कारण उपराष्ट्रपती जे पद आहे ते रिक्त झाला अचानक आणि त्यानंतर उत्सुकता ही होती की उपराष्ट्रपती परेस, उपराष्ट्रपती पदासाठी आता भाजप किंवा एनडीए हे कोणाचं नाव जे आहे ते नॉमिनेट करणार कारण याच्या आधी आपण पाहिलं होतं की व्यंकय्या नायडू यांच्यासारखे म्हणजे अनेक दशक भाजपमध्ये काम केलेले आणि मीडियामध्ये खूप जास्त विजिबल किंवा चर्चित असलेल्या नेत्याला भाजपने संधी दिली होती आणि त्यामुळे यंदा धनखड यांनी राजीनामा दिल्यावर कोण होणार उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि आपल्याला मोदी आणि शहाची जी एक पॉलिटिकल स्टाईल आहे ती आपल्याला माहिती आहे त्या दोघांच्या मनात काय सुरू असतं याचा थांब पत्ता कोणालाही लागत नाही म्हणजे असं गमतीनी म्हणतात की ते काय प्लॅन करतात हे जर का तुम्हाला माहित असेल तर आयदर तुम्ही स्वतः मोदी आहात किंवा तुम्ही फोटो बोलताय सो hmm. त्याच्यामुळे सी पी राधाकृष्णन यांची उमेदवारी थोडीशी पॉलिटिकल पंडित जे असतात किंवा जाणकारच्या जाणकार असतात त्याच्यासाठी थोडीशी शॉकिंग होती याच कारण असं की सी पी राधाकृष्णन हे काही लोकनेते नाहीत बरं ते अशा राज्यात येतात जिकडे भाजपचं फारसं अस्तित्वही नाही तामिळनाडू मधनं येतात ते तिकडे तिकडून कोइंबतूर म्हणून ते दोनदा खासदार होते एकदा ते आमदार हे राहिलेले आहेत आणि आता गेली काही वर्ष ते महाराष्ट्राचे आपल्या राज्याचे राज्यपाल आहेत त्याच्यामुळे आता आणि आपल्याला माहिती आहे की उपराष्ट्रपती जे पद असतं तिथे जी व्यक्ती विराजमान होते त्यांची एक महत्वाची जबाबदारी अशी असते की त्यांना राज्यसभा चालवावी लागते आणि आप आपल्याला माहितीये की राज्यसभेमध्ये आता एनडीएच अगदी तुरळक म्हणजे ज्याला आपण उन्नीस वीस असं म्हणतो बोलीभाषेत तसं काहीच बहुमत सा आहे मात्र घवघवीत किंवा सरसकट बहुमत एनडीए ला राज्यसभेत नाहीये सध्या आणि कधी कधी ते विधेयक पास करून घेताना ते हा जो भाग आहे तो महत्वाचा ठरतो तसंच आपण बघितलं की गेल्या अनेक अधिवेशनांमध्ये संसदेत प्रचंड गदारोळ होतो असं कुठलंच अधिवेशन नाही गेल्या पाच ते सात वर्षात ज्यात खूप असं जास्त गदारोळ झाला नाही किंवा ते खूप झालं नाही आणि त्याच्यामुळे आता निवडणूक तर झालेली आहे पण सी पी राधाकृष्णन हे आता राज्यसभा कशी चालवतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल जी मात्र आम्ही जी इंडिया आघाडीला पहिल्या पसंतीची तीनशे मतं मिळतील असं वाटलं होतं हो असं वाटलं होतं कारण आपण जर का बघितलं की ही आ, आ, ही जी निवडणूक आहे ती कशी होते तर ती लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही जे जे खासदार असतात ते मतदान करतात आणि एप्रिल ते मे दोन हजार चोवीस यामध्ये जी लोकसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये भाजपचं जे संख्याबळ आहे ते चौदा किंवा एकोणीसच्या तुलनेत कमी झालं होतं हे आपण सगळ्यांनीच पाहिलं होतं आणि त्याच्यामुळे एनडीएचं जे संख्याबळ आहे ते आधीच्या दोन हजार चौदा किंवा एकोणीसच्या तुलनेत हे कमी होतं काँग्रेसला जास्त जागा होत्या शंभर जागा होते काँग्रेसला बाकीच्याही काही पक्षांना जागा आहेत आणि राज्यसभेत जसं आता आपण आताच म्हणालो की राज्यसभेत ही विरोधकांची जी संख्या आहे ती जवळपास अर्धी आहे मी एक्झॅक्ट अर्धी म्हणत नाहीये एनडीएची थोडी जास्त झाली आहे आता आणि म्हणून सी पी राधाकृष्ण जी मतं मिळाली आहेत ती सॉरी सी पी राधाकृष्णन आणि जे दुसरे होते सुदर्शन रेड्डी यांना जी मतं मिळाली आहेत ती अपेक्षित होती ह्याच्यामध्ये काही खूप असं क्रॉस व्होटिंग किंवा असं जे आपल्या बऱ्याचदा विधान परिषद किंवा राज्यसभा निवडणुकीमध्ये जसं महाराष्ट्रात झालं होतं एकनाथ शिंदेनी बंड करण्याच्या आधी कि महाविकास आघाडीच्या काही आमदारांनी महायुती म्हणजे भाजप शिवसेनेला मतदान केलं होतं तसा काही प्रकार यात झाला नाही आणि याचं एक कारण असं की याची गरज नव्हती कारण एनडीए ची संख्याबळ ज्याचा आपण आत्ताच पाहिलं की जे संसदेचे अधिकारी आहेत मोदी जे या निवडणूक प्रक्रियेचे अधिकारी होते त्यांनी सांगितलं की राधाकृष्णन यांना पहिल्यापासून ती जी चारशे बावन्न मतं आहेत आणि रेड्डी यांना तीनशे किंवा तीनशे एक मत आहेत त्याच्यामुळे दीडशे हा दीडशेचा फरक आहे आणि त्याच्यामुळे घोडेबाजार म्हणा किंवा काही सेटिंग म्हणा किंवा राजकीय काही फलंदाजी म्हणा याचा करायची काही गरज नव्हती हो दीडशे मतांचा फरक आहे आणि ही जी ही जे संख्याबळ आहे किंवा ही जी मतं आहेत ती जवळपास तेवढीच होणार होती मात्र ह्याच्यामध्ये इंडिया आघाडीनी मात्र एवढंच केलं की त्यांना जरी माहित होतं की आपली विजयाची शक्यता ही जवळपास नाहीये म्हणजे मॅथमॅटिकली तर नाहीच आहे तरीही बिनविरोध निवडणूक होऊ देण्याच्या ऐवजी आपण एक फाईट थोडीशी आहे पुटप करू थोडा लढा देऊ आणि बघूया काय होतंय आपल्या उमेदवाराचं त्यानिमित्ताने थोडंसं राजकारण तापत चर्चा होते एवढंच याच्या मागे जी मात्र आम्ही जी भाजपनं दावा केलेला आहे की इंडिया आघाडीची पंधरा मतं फुटलेली आहेत त्यामुळे क्रॉस वोटिंग झाली असेल का क्रॉस वोटिंग झाली असेल का आता हे अगदी एक्झॅक्ट सांगणं कठीण आहे कारण आपण पाहिलं की तर बारा थे ते चौदा खासदारांनी मतदान केलेलं नाहीये आणि हे जे आहे ते गुप्त मतदान होतं त्याच्यामुळे आता कोणी केलं म्हणजे कोणी कोणाला मतदान केलं ते माहिती नाही मात्र असं आहे की जर का पक्षाबद्दल काही नाराजी असेल किंवा काही असेल तर काही खासदारांनी मतदान केलं असेल पण ते नक्की कोणी केलं म्हणजे काँग्रेसने केलं का इंडिया आघाडीतल्या दुसऱ्या कोणा पक्षांनी केलं हे जाणून घ्यायचं इथे काही मार्ग नाहीये आणि दुसरं असं आहे की ते जरी आपण एक मिनिटासाठी भाजपचा दावा खरा मानला तरी त्यानं फारसा काही फरक पडला नाही जर का विजयाचं मार्जिन हेच जर का पंधरा असतं तर मग ती गोष्ट वेगळी होती मग आपण म्हटलं असतं की अरे हे क्रॉस वोटिंग झालं म्हणूनच जिंकलंय पण तसं काहीच नाहीये क्रॉस वोटिंग जे दावा केला आहे पंधरा आणि मार्जिन आहे दीडशे त्याच्यामुळे भाजपच्या या दाव्यात फारसा तथ्य वाटत नाही आणि ते फारसं मॅटर पण करत नाही मात्र आमेच्या सुरुवातीला सुद्धा इतका मोठा फरक राहील दीडशे दोनशे मतांचा हे दिसत होतं तरी सुद्धा काही राजकीय पक्ष हे तटस्थ राहिले याकडे कसं बघताय तुम्ही हो आपण आंध्र प्रदेश मधले जो बी आर एस पक्ष आहे आणि यांचा रेड्डींचा जो पक्ष आहे ते राहिले याचं कारण असं आहे की ते त्या त्या राज्यांमधली ती राजकीय समीकरणं आहेत कारण आपण जर का आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचं जर का आता राजकीय समीकरण पाहिली तर तेलंगणामध्ये काँग्रेस सत्तेवर आहे आणि आंध्र प्रदेशमध्ये एन चंद्राबाबू नायडू ज्यांचा तेलुगू देशम पक्ष हा भाजपसोबत केंद्रामध्ये युती आहे मात्र चंद्राबाबू नायडूंचे जे विरोधक आहेत रेड्डी त्यांना सध्या भाजपशी फारस वैर किंवा ज्याला हसली बोली भाषेमध्ये पंगा घ्यायचा असं म्हणतात तो घ्यायचा नसेल त्यांची काही तिकडे समीकरणं असतील आणि दुसरा म्हणजे बी आर जो पक्ष आहे तर बी आर एस हा के सी चंद्रशेखर राव यांचा पक्ष तेलंगणाच्या निवडणुकीत सपशेल त्यांनी मार खाल्ला होता फार दारुण त्यांचा पराभव झाला होता आणि त्यांना या स्टेजला भाजपला दुखवायचा नसेल नाराज करायचा नसेल कारण जसा बऱ्याचदा विरोधकही आरोप करतात की ईडी सीबीआय त्यांच्या नोटिसा येतात तशी काहीशी भीती केसीआर न होती का हे माहिती नाही आणि दुसरं म्हणजे असं की त्यांच्या पक्षात सध्या प्रचंड मांडणं सुरू आहेत कारण बऱ्याचदा असं होतं की पराभव झाला की मतभेद वाढतात त्याच्यामुळे त्यांच्या स्थिती आणि त्यांना सध्या भाजपशी जे जर का फारसा पंगा घ्यायचा नसेल वैर घ्यायचं नसेल म्हणून ते अॅब्सेंड केलं त्यांनी त्यांनी मतदान केलं नाही मात्र ह्या राज्याच्या समीकरणांत पलीकडे त्यामागे काही कारण असेल असं मला वाटत नाही अमे जे राधाकृष्णन हे ओबीसी समाजामधून येत तर ओबीसी समाजासाठी भाजपानं ही खेळी खेळलेली आहे का या खेळीकडे तुम्ही कसं बघताय कार्ड आहे का हो नक्कीच आपण असं म्हणू शकतो की मोदी आणि शाह यांचे जे कोणते निर्णय असतात त्यांच्या मागे प्रचंड राजकारण असतं त्यात काही चूक नाही त्यात काही गैर नाही शेवटीचे राजकीय नेते आहेत आणि आपण जर का पाहिलं तर आपल्या ज्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू त्या आदिवासी समाजातनं येतात आपले पंतप्रधान स्वतः ओबीसी समाजात आहेत जगदीप धनखड जे होते ते आ, राजस्थानी राजपूत समाजात येतात आणि राधाकृष्णन यांच्याकडे फक्त ओबीसी समाज यांच्या पे म्हणजे हात आहेत आणि हे पण समीकरणाच्या मागे असेल मात्र ते दक्षिण भारतात येतात स्वतः अमित शहा यांनी मध्ये एका हिंदी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत हे त्यांनी हे जाहीर त्या मान्य केलं होतं की आपल्या द्रौपदी मुर्मू ज्या राष्ट्रपती आहेत त्या पूर्व भारत भारतात येतात आपले पंतप्रधान जे आहेत त्यांचा मतदारसंघ वाराणसी आहे त्यांचं होम स्टेट गुजरात आहे त्याच्यामुळे उत्तर आणि पश्चिम कव्हर झालं त्याच्यामुळे राहिलं होतं फक्त दक्षिण आणि त्यामुळे दक्षिणेतून येणाऱ्या राधाकृष्णांना एनडीए न उमेदवारी दिली जी आम्ही सर धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल